हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आपल्या नवीन प्लॉटला फॉर्म लावायला चालू केलं, त्याच्यामुळे खूप खुश आहे आपण. का तर का खुश आहे तुम्हाला तर कळलंच असेल. 9 महिन्यामध्ये मित्रांनो आपण रेड गुजरातचा प्लॉट धरायला आणला आहे, त्याचं खरंच मला खुश वाटतंय. आणि आपला फॉर्म पण बसतोय. एक साधारण मी जर तुम्हाला म्हटलं 35-40 35-40 फॉर्म मित्रांनो बसायला लागलेला आहे, त्याच्यामुळे अजून खुशी आहे आपण, कारण हे सोनं आहे, डायमंड आहे. शेवटी डायमंडला किंमत राहते, तर काय सांगायची गरज नाही. तर पुन्हा एकदा कोण नवीन असेल त्यांचं आपलं या आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपल्या शेतकरी जोडीकडे बघू काय करतायत ते. अरे बापरे, आमची तनू आका. अ मॅडम काय करताय?
चाललंय फोम लावायचं.
फॉर्म लावायचं तसं केलं का सुळती या?
एक सकाळपासून फोम लावलंय ना, हाताला जरा गुदगुले व्हायला लागले.
हां, हां, ते मऊ कॅरी बॅग असल्यामुळे ना. तर बघा मित्रांनो, पहिल्या टप्प्याचा आपला आत्ता इथं फोम लावायचं काम चालू आहे. काही पहिला टप्पा आहे पेरूचा, आणि लवकरच आपल्या दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आगमन केलेलं आहे. बघा मित्रांनो, दिसतोय का दुसरा टप्पा रेडचा? बघा कशी कळी लागली या. हा, लोक म्हणतात सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही, तर बघा. अय ताय काय करती? अहो काही माझी मोठी मुलगी, माझी तनिष्का आका काय करते? हा, दाखव कशी लावती फोम.
फॉर्म लावते.
म्हणजे तू पुढं फोम लावायचं काम चालू आहे का तुझं? आणि कॅरीबॅग कोण लावतंय मग?
मम्मी.
हा, बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या मुलांना सांगायची गरज लागत नाही बरं का, हाडाचं शेतकरी तर.
मम्मी.
हा वा, बघा मित्रांनो, ही पहिला टप्पा आहे आपला, तुम्हाला लवकरच बघायला भेटतो हा दुसरा टप्पा. तर बघा मित्रांनो, कसं आमचं फॅमिली मस्तपैकी शेतकरी जोडी फॉर्म लावायचं काम चालू आहे. तिकडे आमची चिमणी, माझी मोठी मुलगी तनिष्का, त्या तिकडे फॉर्म लावून देते मम्मीला तिच्या. बघा कशी मम्मीला मदत करतात. ताई दादांनो, दाखवा तुमच्या मुलांना हा व्हिडिओ. बघा अशी पिल्लांनी थोडीशी मदत केली पाहिजे. हां, पटा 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 तिकडे फोम लावायचं काम चालू आहे, पाठीमागून त्याला कॅरी बॅग घालण्याचं काम करते या. तर मित्रांनो, हा आपला रेड गुजराचा प्लॉट आहे छोटासा, आणि ह्याच्यामध्ये आपला हा फर्स्ट स्टेजचा पेरू आहे बघा पहिला आहे का. हां, आणि नंतर मित्रांनो लगेच बघा दुसऱ्या स्टेजचा पेरू सुद्धा तयार व्हायला लागलेला आहे. आता ह्याची कळी लवकरच सेटिंग होणार आहे. म्हणजे पहिला टप्पा जरी गळून गेला, म्हणजे पहिला टप्पा तुटून गेला की दुसरा टप्पा, असं मित्रांनो उन्हाळा येईपर्यंत बाहेर चालतो. मग मॅडम काय म्हणताय?
काय नाही, आता सकाळपासून फोम लावायचं काम चालू आहे. सकाळी थोडासा पाऊस आला बरं का, पण त्यांनी लईच पाणी पाणी केलं.
बर,
असू द्या म्हणलं, आता काय काम बंद ठेवायला येत नाही ना.
हां हां.
मग फोम लावायला आलो होतो, घरची पण सगळी होती. आत्ता घरी गेल्यात सगळी, आता घरी जायचंय म्हणलं, थोडा राहिलाय ते लावून जावं. तर बघा आता नवीन प्लॉटला फोम लावायला चालू केलं, तर फोम पण बसतोय बराच, त्याच्यामुळे खूप आनंद झाला आहे. फोम चांगला बसतोय, एका झाडाला 30-35 तरी बसतोय साधारण. असाच जर फोम बसला, अशी साथ दिली तर भारीच काम होईल आपलं.
बर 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 बर. तर बघा मित्रांनो, आमची फॅमिली कशी आमचं छानपैकी काम चालू आहे आपलं. थोडंच आहे पण चांगलं आहे मित्रांनो. आणि विषय असं झाला की आता 35-40 फुम एका झाडाला बसतो या, म्हणजे आपली 400 झाडाची 4 तरी 12 12,000 फुम आरामशीर बसणार आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तर म्हणलं लवकरच एक थोडंसं खुशखबरी द्यावी, कारण आपला हा छोटा प्लॉट तुम्ही लय दिवसापासून बघताय आणि आता 9 महिने पूर्ण झालेत आणि 9 महिन्यामध्ये तर ह्याला फळ लागलेलं आहे. म्हणजे आपण 2-3 महिन्यात आपली बागरी कमी होणार आहे, म्हणजे फळ तुटून जाणार. 4 महिने तर आपल्याला ह्याचा लाभ भरपूर भेटणार आहे. पुढचा उन्हाळा येऊस आपण याचा माल काढत राहणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपण लय खुश आहे आणि असंच सपोर्ट राहू आपल्या शेतकरी जोडीला. आणि काय कोण नवीन असेल शेतकरी मित्र आपले, त्यांनी आपल्या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही आता इथंच थांबतो. थांबायचं का मग?
मग काय, आता घरी जायचंय, मस्तपैकी चहा प्यायचा, फ्रेश व्हायचं.
बरं बरं, चालतंय, फ्रेश व्हायचं. चालतंय मग, घ्या तोपर्यंत काळजी. बाय मग.